देवळा तालुक्यातील प्रमुख रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून बांधकाम विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे मार्गक्रमण करणाऱ्या नागरिकांचा जीव टांगणीला लागला आहे. कुठे खड्डे चुकवताना तर कुठे खड्ड्यांमधून रस्ते शोधताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या खड्डेमय रस्त्यांवरून जीव धोक्यात घालून वाहने चालवावी लागत असल्याने कमालीचा संताप व्यक्त केला जात आहे. खड्डे चुकवताना संतुलन बिघडल्याने कित्येक दुचाकीस्वार पडून जखमी झाले आहेत. कित्येक दिवसांपासून रस्त्यावरील खड्डे उघड्या डोळ्यांनी दिसत असतानाही संबंधित विभाग खड्डे बुजवण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे नागरिक यांचे म्हणणे आहे. तालुक्यातील मुख्य मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून काही रस्त्यांना तर पांदन रस्त्याचे स्वरूप आले आहे. रस्त्याची झालेली अवस्था बघता खड्डेमय रस्त्यांचा तालुका म्हणून देवळा तालुक्याची ओळख निर्माण होताना दिसत आहे. तालुक्यातील महाल पाटणे ते निंबोळा रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून हा रस्ता पूर्णतः उखडला असतानाच ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. या रस्त्याच्या दुरुस्तीकरिता स्थानिक नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर मुरूम मातीने काही खड्डे बुजवण्याचा बांधकाम विभागाने दिखावा केला, पण नुकत्याच झालेल्या पावसाने खड्ड्यातील मुरूम माती वाहून गेल्याने खड्डे जैसे थे झाले आहेत. ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे रस्त्यात खड्डा गेल्याचे पाहायला मिळत आहे. महाल पाटणे ते निंबोळा रस्ता तर आपल्या दुर्दैवावर अश्रू ढाळत आहे. कित्येक दिवसांपासून हा रस्ता दुर्लक्षित असून बांधकाम विभागाने या रस्त्याला तालुक्याच्या हद्दीतूनच वगळले आहे की काय असे वाटू लागले आहे. खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात कित्येक दुचाकीस्वार अनियंत्रित होऊन पडल्याने त्यांना गंभीर जखमा झाल्या आहेत. कित्येक दिवसांपासून प्रमुख रस्त्यांवर पडलेले खड्डे उघड्या डोळ्याने दिसत असतानाही ते बुजवण्याची आवश्यकता संबंधित विभागाला वाटत नसल्याचे आता स्पष्ट झाले आहे. त्यामुळे खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात मोठा अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण असा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहत आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील बेलदार, महाल पाटणे, नाशिक.